या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये mahayuti चे तर उमेदवार निवडून येणार आहेत याच्यात शंका नाही. जर मतं फुटण्याचा जो प्रकार आहे ती मतं फुटू शकतात congress मधून. असे congress चेच आमदार गोरियंटल म्हणाले होते की चार पाच मतं फुटतील. आमच्या माहितीनुसार congress ची मतं फुटलेली आहेत आणि ती जी चार पाच मतं आहेत त्याच्यात प्रामुख्याने जर नाव कुठचं असेल तर तुम्हाला धक्का बसेल, पण congress च्या सीएलपी लीडरनी मत दिलंय की नाही बाळासाहेब थोरातांनी हे बघणं महत्वाचं ठरेल, कारण तेच मत फुटलेलं आहे असं आमची मिळालेली माहिती आहे. कारण त्या बाळासाहेबांकडे जर आपण बघाल तर येणाऱ्या या लोकसभेच्या अगोदरच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने जागा वाटपाचं काम करण्यात आलं त्या सगळ्या जागा महाविकास आघाडीच्या ज्या जागा congress च्या होत्या त्या मित्र पक्षांना कशा देण्यात आल्या, shivsena ला आणि ncp sharad pawar साहेबांना, त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की बाळासाहेबांचं जे मत आहे ते खरंच congress च्या उमेदवाराला मिळतंय की नाही. आणि आमची जर माहिती आहे त्याच्याप्रमाणे congress ची जी मतं फुटलेली आहेत चार पाच, त्याच्यात एक मत बाळासाहेब थोरातांचं असावं अशी आमची माहिती आहे.
राजू सोनावणे, मला सांगा की प्रज्ञा सातव या उमेदवार नको याच्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष दिल्लीत जाऊन हायकमांडला भेटले होते, पण तिथे त्यांना नो नॉनसेन्स, परत जा असं सांगण्यात आलं. या बाबतीत आपल्याकडे काय माहिती आहे? हा उमेदवार नको होता आणि त्यामुळे ही मतं फुटली आहेत की congress ला आपली मतं फोडायचीच होती आणि घोडेबाजार करायचाच होता?
नाही, congress ची परिस्थिती अशी आहे की congress चे जे इकडचे नेते आहेत, म्हणजे थोरातांसारखे जे नेते आहेत, त्यांनी हा <coughs> सगळा प्रकार केलेला आहे. कारण प्रज्ञा सातवजींना जी उमेदवारी याच्यापूर्वी दिली होती ती उमेदवारी एक मागासवर्गीय सदस्य रणपिसे मरण पावल्यानंतर ती उमेदवारी दिली होती. त्याच्यानंतर मागासवर्गीयांना congress ने उमेदवारी दिली नाही विधान परिषदेत, कारण congress फक्त विधान परिषद सांगतं की मागासवर्गीयांबरोबर आम्ही आहोत, काम काय मागासवर्गीयांना त्यांनी विधान परिषद दिली नाही. माझा नंबर होता, मला त्यावेळी दिली नाही. आताच्या परिस्थितीमध्ये मुस्लिम कम्युनिटीची मतं congress ने घेतली, महाविकास आघाडीने घेतली, पण congress ने या आता जे वजाद मिर्झा सारखे मुस्लिम कॅन्डिडेट होते किंवा नसीम खान होते किंवा इतर जे कॅन्डिडेट आहेत, तर मुस्लिम कॅन्डिडेटला मत न देता त्यांनी परत प्रज्ञा सातवजींना उमेदवारी दिली. त्याच्यामुळे congress मध्ये आमदारांमध्ये प्रचंड असंतोष होता आणि तो असंतोष या मत फोडण्याच्या प्रक्रियेतून बाहेर येणार आहे. कारण congress चे इकडचे जे हायकमांड स्वतःला समजणारे नेते आहेत सो कॉल्ड, ते नेते दिल्लीमध्ये जी इन्फॉर्मेशन देतात ती चुकीची इन्फॉर्मेशन देतात आणि त्याच्यामुळे congress चं वाटोळं होत आलंय, पण हायकमांडला कळत नाहीये आणि म्हणून आमदारांनी चिडून विरोधात मतदान केलेलं आहे. आणि त्याच्यातलं न चिडता केलेलं जे मतदान आहे की ज्यांना congress संपवायची आहे ते congress चे सीएलपी लीडर असतील balasaheb thorat. अहो नक्कीच, कारण झिशान सिद्दीकीचे जर वडील ncp मध्ये गेले असतील पण मुलगा आमदार आहे तो तर ncp मध्ये गेलेला नाही किंवा त्यांनी कुठची स्टेटमेंट दिलेली नाही. मग असं असताना झिशान सिद्दीकीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजिबात बोलवण्यात आलं नाही, congress च्या प्रचारात बोलवलं नाही, त्यांना कुठची विचारपूस केली नाही. म्हणजे जो आमदार सांगत पण नाहीये की मी दुसऱ्या पक्षात गेलोय, त्या आमदाराला जर तुम्ही वेगळं पाडत असाल मग तो आमदार काय करेल?